हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आमदार आशुतोष काळे यांच्या पुढाकारातून कोपरगावकरांना महाराष्ट्राच्या मराठमोळ्या संस्कृतीचं विलोभनीय दर्शन घडलं असून संस्कृती महाराष्ट्राची या कार्यक्रमानं कोपरगावकरांची मनं जिंकली आहेत. या कार्यक्रमाला कोपरगावकरांनी देखील भरभरून प्रतिसाद दिल्यामुळे शिवप्रेमींचा शिवजयंतीचा उत्साह द्विगुणित झाला. अखंड हिंदुस्थानचे दैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरात अत्यंत दिमाखात आणि मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्याप्रमाणे कोपरगाव शहरात देखील आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं साजरी करण्यात येऊन तरुणाईला आपल्या समृद्ध संस्कृतीची ओळख व्हावी या उद्देशातून सोमवारी सायंकाळी कोपरगावकरांसाठी महाराष्ट्राच्या संस्कृतीची ओळख करून देणाऱ्या संस्कृती महाराष्ट्राची कार्यक्रमाचं आयोजन कोपरगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणी करण्यात आले होते. या कार्यक्रमाला कोपरगावकरांनी मोठी गर्दी केली. महिला भगिनींची संख्या देखील लक्षणीय होती. कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे, शिवराज्याभिषेक सोहळा, शेतकरी ग्रामीण भागाच्या चालीरीती आणि समृद्ध परंपरा संस्कृतीचं दर्शन कलाकारांनी गीत आणि लोकनृत्यातून केलेल्या सादरीकरणातून हजारोंच्या संख्येनं उपस्थित असलेल्या कोपरगावकरांची मनं जिंकली. कोपरगावकरांनी देखील प्रत्येक गीताला आणि प्रत्येक नृत्यकलेला टाळ्यांची साथ देऊन कलाकारांचा उत्साह वाढवला. तत्पूर्वी आमदार आशुतोष काळे यांनी हजारो शिवप्रेमींच्या उपस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची महाआरती केली. यावेळी फटाक्यांची आतषबाजी आणि जय भवानी जय शिवाजी घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. याप्रसंगी बोलताना आमदार आशुतोष काळे यांनी महाराजांच्या प्रेरणेतून कोपरगावच्या विकासाला अधिक गतिमान करण्याचा प्रयत्न करणार असल्याचं अभिवचन दिलं.
छत्रपती शिवाजी महाराज की. हा, आता जर आवाज आला. आपल्या सर्वांचे आराध्य दैवत, स्वराज्याचे संस्थापक, अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी सर्वजण जमलोय. आपण सर्वजण महाराजांबद्दल जर विचार केला तर आपल्याला किल्ले, अष्टप्रधान मंडळ, मावळे या सर्व गोष्टी आठवतात, परंतु याच्या पलीकडे महाराजांचे गुण, महाराजांचे विचार हे आपल्याला आजच्या सर्वांना गरजेचे आहे. आपण जर पाहिलं तर महाराज एक आज्ञाकारी पुत्र होते. स्त्रियांचा सन्मान असेल, आदर असेल, ते नेहमी करत असत. शेतकऱ्यांच्या पिकाला कुठेही धक्का लागला नाही पाहिजे अशी त्यांची सैनिकांना सक्त ताकीद होती.
तानाजी मालुसरे असतील, बहिर्जी नाईक असतील, कान्होजी आंग्रे, असे अनेक हिरे महाराजांनी शोधले. म्हणजे माणसांची ओळखण्याची कला महाराजांमध्ये होती. नुसतं स्वराज्य स्थापन नाही केलं तर ते चालवण्याचं काम महाराजांनी केलं. म्हणजे ते उत्तम प्रशासक होते. असे अनेक गुण आहे महाराजांचे आपल्याला या ठिकाणी सांगण्यासारखे. आजच्या जयंतीच्या निमित्ताने आपण सर्वजण महाराजांना मानवंदना देण्यासाठी आलेलो आहोत. 350हून जास्त वर्ष झालेली, परंतु अजूनही आपण महाराजांचा जयंती जो मोठ्या जल्लोषात या ठिकाणी साजरी करतो.
संस्कृती महाराष्ट्राची या आगळ्यावेगळ्या लोकसंगीत आणि लोकनृत्याच्या या कार्यक्रमात विविध सादरीकरण झाली.
झुंजमुंज पाट झाली, ए झुंजमुंज पाट झाली, पूर्वेला लाली.
अरे गुर पाण्यावर नेऊ द्या की रे.
सोनाराचा शिवीधर, मधुबामण्याचा मुरलीधर.
पूर्ण शाहिरी झाला, आज गातो शिवचरित्राला, शिवभक्त गातो पोहळ्याला, गातो पोहळ्या. किल्ले कोंढाणा, हा किल्ले कोंढाणा मिर्झा राजा जयसिंगाच्या तहामध्ये देण्यात आला होता. त्या काळी जिजाऊ महासाहेबांना त्या किल्ले कोंढाण्यावरती आई भवानीचं दर्शन घेऊन दिलं नव्हतं आणि तो
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.